नमस्कार, Royal Kitchen Kattaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुक्या खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. एकदम साधी सोपी पद्धत आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपले हे लाडू बनवून तयार होतात. खास म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी आपण गॅसचा वापर अजिबात करणार नाही. तसेच यामध्ये आपण गूळ आणि साखर देखील अजिबात वापरणार नाहीत, तरी सुद्धा हे लाडू एकदम गोड बनते. आता तुम्ही म्हणसाल बिना साखर आणि बिना गूळ वापरता लाडू गोड कसे बनतील, तर हो, लाडू नक्कीच गोड बनते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला समजेल लाडू बिना साखर आणि बिना गूळ वापरता गोड कसे बनते ते. हे लाडू एकदम पौष्टिक तर असतातच, पण जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल किंवा तुमच्यामध्ये रक्त कमी असेल तर तुम्ही हे लाडू नक्कीच खाऊ शकता. याने वजन लगेचच वाढणार नाही, पण रक्त मात्र लगेचच वाढेल, जेणेकरून तुमच्यामध्ये प्रतिकार क्षमता जास्त येईल आणि तुम्ही आजारांवरती मात करू शकाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी इथं मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीकही करून घेऊ शकता. तसेच अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी खजूर यामधल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. अर्धा वाटी काजू आणि थोडीशी विलायची. विलायची टाकल्यामुळे लाडू एकदम खमंग लागतात. आता याचे आपण लाडू बनवायला घेऊया. यासाठी इथं आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं टाकून आपण हे बारीक करून घेणार आहोत. आता आपण थोडीशी खजूर, थोडेसे काजू, थोडेसे बदाम आणि थोडीशी विलायची टाकून घेऊया. विलायची आपण एकदाच टाकायची नाही, प्रत्येक घाण्यासोबत आपण थोडी थोडी विलायची टाकणार आहोत. आता याला आपण बारीक करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी याला बारीक करून घेतलेला आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही ठेवायचं आणि जास्त मोठंही नाही ठेवायचं. आता अशाच पद्धतीने मी हे सगळं बारीक करून घेते. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे वाटण बारीक करून घेतलेले आहे. आता याचे आपण लाडू बनवायला घेऊया. इथं तुम्ही लाडू हा मोठ्या किंवा छोट्या आकारामध्ये तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बनवून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये पिस्त्याचे तुकडे आणि मनुके जरी टाकून घेतले तरी देखील चालेल. तुम्ही इथं बघू शकता एकदम गोल आकारामध्ये लाडू बनवून तयार आहे. आता याच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊया.
इथं तुम्ही काजू किंवा बदाम स्किप केलं तरी देखील चालेल, पण तुम्हाला खजूर घ्यायचीच आहे, कारण खजूरमुळं त्यामध्ये एक ओलावापणा येतो, एक जीवपणा येतो आणि लाडू बांधण्यासाठी मग आपल्याला काही अडचण येत नाही, लाडू सहज बांधले जातात. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत, एकदम गोल आकारामध्ये आणि छोटे छोटे लाडू मी बांधून घेतलेले आहेत. तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. तुम्ही इथं बघू शकता आतमधूनही किती मस्त बनलेला आहे. आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये साखर वापरलेली नाही तरी देखील हे लाडू एकदम गोड लागतात. सुक्या खोबऱ्याचे पौष्टिक लाडू बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. या पौष्टिक लाडूमुळे आपल्यामधील रोगप्रतिकारक क्षमता वाढते, तसेच थकवा कमी होतो आणि चेहऱ्यावरील ज्या सुरकुत्या पडतात त्या कमी होतात आणि चेहरा आपला उजाळला जातो.